Hello everyone, I am Gajanan Dive, welcome back to our channel. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी महत्त्वाचं आपण पाहणार आहोत की शिक्षक भरती दोन हजार पंचवीस ची त्याच्याबद्दलची न्यू अपडेट आहे की एकूण जागा किती येणार आहेत, एका वर्षात शिक्षकांची पदभरती किती असणार आहे. ठीक आहे, सॉरी नव्या वर्षात नव्या वर्षात शिक्षकांची पदभरती किती असणार आहे त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, सो एकूण जागा, नव्या वर्षात शिक्षकांची पदभरती किती असणार आहे, काय असणार आहे, याची न्यू अपडेट आलेली आहे ते आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, बट ते पाहण्याआधी आपली टेटची जी पेड बॅच आहे त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. आपली ही जी नवीन बॅच आहे याच्याबद्दल इथे पाहणार आहोत की याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळणार आहे. बेसिक पासून तुमची तयारी करून घेतली जाणार. फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश. ठीक आहे, बेसिक पासून तयारी म्हणजे तुम्हाला चालायला शिकवलं जाणार आणि चालल्यानंतर पळायचं, कोणत्या स्पीडमध्ये कुठे थांबायचं, कुठे पॉज घ्यायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवलं जाणार. ठीक आहे, पन्नास पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश असणारे, टेस्ट सिरीज, नोट, सर्व पेपर पॅटर्ननुसार लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, बघा, पाण्यात उडी मारल्याशिवाय पोहायला जमत नाही, त्याच प्रकारे जोपर्यंत तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन घेत नाही तोपर्यंत तुम्हाला फक्त अनुभवच नाही तर यशाचा अनुभव मिळणार नाही. ठीक आहे, सो त्यासाठी दिलेल्या नंबरवर कॉल करायचे, बॅचमध्ये ऍडमिशन असू दे, नोट्स असू दे, टेस्ट सिरीज असू दे, या सर्व गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल मिळतील. ठीक आहे, आता जे महत्वाचं आहे की की नव्या या वर्षात शिक्षकांची पदभरती किती. बघा, दोन हजार पंचवीस येण्याच्या आधीच नव्या वर्षात काय काय होणार आहे ते आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, त्याबद्दलची अपडेट दिलेली आहे शिक्षक भरतीबद्दल. तर बघा, टीईटीचा रिझल्ट तुमचा आहे तो फेब मध्ये लागणार आहे. टी टेट तुमची जून मध्ये होणार आहे. टीईटीचा रिझल्ट फेब, टेटची एक्झाम तुमची जून मध्ये. झेडपी शाळांवरील कंत्राटी शिक्षक भरती थांबली तर नव्या सरकारच्या निर्णयाची प्रतीक्षा नववर्षात होणार. नववर्षात होणार दहा हजार शिक्षकांची भरती. किती? दहा हजार शिक्षकांची भरती. बघा, टीईटी पार पडल्यानंतर या परीक्षेचा निकाल फेब्रुवारी अखेर अपेक्षित आहे. ठीक आहे, कधी? फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत तुमचा टीईटीचा निकाल येणार आहे. उत्तीर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचे पेपर बारकाईने तपासले जात आहे, त्यामुळे निकालास आणखी दीड ते दोन महिने लागू शकतात. तर त्यानंतर टीईटी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची जून जुलैमध्ये टेट घेण्याचे नियोजन महाराष्ट्र शासन राज्य परीक्षा परिषदेने केलेलं आहे. सो इथे तुम्ही बघू शकता तुमचं दहा हजार शिक्षकांची भरती होणार आहे, हे तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर त्याप्रमाणे तुम्हाला प्रिपेअर्ड राहायचं आहे. ठीक आहे, सो अगदी अभ्यासाला लागायचं, यासाठी आपला पेड बॅच आहे ते जॉईन करायचे, अगदी दणक्यामध्ये अभ्यासाला तुम्हाला लागायचं आहे. ठीक आहे, सो नक्कीच आता मी इथे थांबणार आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरला, तोपर्यंत सर्वांना bye, have a great day and yes, thank you so much. Okay, चलो बाय.